श्री हरतालिकेची कहाणी. श्री महागणपतेय नमः. श्री सरस्वतेय नमः. श्री उमामहेश्वराय नमः. एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसले होते. तेव्हा माता पार्वतीने शंकराला प्रश्न विचारला, महाराज, सर्व व्रतांत चांगलं व्रत कोणतं? श्रम थोडे आणि फल पुष्कळ असं एखादं व्रत असेल तर मला सांगा आणि मी कोणत्या पुण्यानं आपल्या पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, जसा ग्रहात सूर्य श्रेष्ठ, जसा चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, जसा देवात विष्णू श्रेष्ठ, नद्यात गंगा श्रेष्ठ, त्याचप्रमाणे हरतालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे. ते तुला सांगतो. तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलं आणि त्याच पुण्यानं तू मला प्राप्त झालीस. हे व्रत भाद्रपद महिन्याच्या पहिल्या तृतीयेला करावं. ते पूर्वी तू कसं केलंस हे मी आता तुला सांगतो. लहानपणी मी तुला प्राप्त व्हावा म्हणून तू मोठं तप केलंस. चौसष्ट वर्ष तर झाडाची पिकली पाने खाऊन होती. थंडी, पाऊस, ऊन ही तिन्ही दुःख सहन केली. हे तुझे श्रम पाहून तुझ्या बापाला चिंता पडली. इतक्यात तिथं नारद मुनी आले. तुझे वडील हिमालय यांनी त्यांची पूजा केली. येण्याचं कारण विचारलं तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या आता उपवर झाली आहे, ती विष्णूला द्यावी, तो तिच्या योग्य नवरा आहे. त्यांनी तुझ्याकडं मागणी करायला मला पाठविले आहे, म्हणून मी इथे आलो आहे. तुझ्या वडिलांना म्हणजेच हिमालयांना मोठा आनंद झाला. त्यांनी ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद तेथून आले. विष्णूला ही गोष्ट कळविली. नारद गेल्यावर तुझ्या बापानं ही गोष्ट तुला सांगितली. तेव्हा ही गोष्ट तुला आवडली नाही, तू रागावलीस. असं पाहून तुझ्या सखीनं रागावण्याचं तुला कारण विचारलं. तेव्हा तू सांगितलं, मी महादेवा वाचून दुसरा पती करणार नाही असा माझा निश्चय आहे. असं असून सुद्धा माझ्या बापानं मला विष्णूला देण्याचं कबूल केलं आहे. त्याला काय उपाय करावा? मग तुझ्या सखीने तुला घोर अरण्यात नेले. तिथं गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेत जाऊन तू उपवास केला. तिथं माझं लिंग पार्वतीसह स्थापिलस, त्यांची पूजा केली. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता.
रात्री जागरण केलं. त्या पुण्यानं माझं येथील आसनसुद्धा हललं. नंतर मी लगेच तिथे आलो आणि तुला दर्शन दिलं आणि मी तुला वर मागण्यास सांगितला. तेव्हा तू म्हणालीस, तुम्ही माझे पती व्हावे याशिवाय माझी दुसरी इच्छा नाही. नंतर ती गोष्ट मी मान्य केली आणि तुला आशीर्वाद देऊन गुप्त झालो. दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा तू शिवलिंगासह विसर्जित केलीस आणि मैत्रिणीसह तू त्याचं पारणं केलं आणि तुझे वडील तेथे तुला शोधत शोधत आले आणि न सांगता घर सोडून येण्याचे कारण विचारले आणि तू त्यांना तुझ्या मनातील इच्छा सांगितलीस आणि तेव्हा त्यांनी तुला मला देण्याचे वचन दिले आणि घरी घेऊन गेले. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून तुला त्यांनी मला अर्पण केलं. अशी या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली. म्हणूनच या व्रताला हरतालिका व्रत असे म्हणतात. या व्रतांचा विधी कसा करायचा पुराणामध्ये सांगितला आहे. ज्या ठिकाणी हे व्रत करायचं असेल त्या ठिकाणी तोरण बांधावं, केळीचे खांब लावून ते स्थळ सुशोभित करावं, पुढे रांगोळी घालून पार्वतीसह महादेवांचं लिंग स्थापन करावं, षोडोपचाराने त्याची पूजा करावी, मनोभावाने त्यांना प्रार्थना करावी, हरतालिकेची कहाणी ऐकावी. या व्रतानं प्राणी पापापासून मुक्त होतो, साता जन्माचं पातक नाहीसं होतं, राज्य मिळतं, स्त्रियांचं सौभाग्य वाढतं. या दिवशी स्त्रियांनी जर काही खाल्लं तर त्या सप्तजन्म वंध्या विधवा होतात आणि दारिद्र्य व पुत्रशोक होतात. कहाणी ऐकल्यानंतर सुवासिनींना यथाशक्ती वाण द्यावं. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करावी आणि व्रताचं विसर्जन करावं. अशा प्रकारे महादेवांनी पार्वतींना सांगितलेली ही हरतालिकेची कथा. ही कथा साठा उत्तरांची कहाणी, पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. धन्यवाद.